काना शब्द वाचन. आ स्वरचिन्हयुक्त शब्द, आकारांत शब्द. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काना असलेल्या शब्दांचे वाचन शिकूया. आ जा आजा.
आ जा आजा.
आ शा आशा.
आ शा आशा.
आ ज्ञा आज्ञा.
आ ज्ञा आज्ञा.
का का काका.
का का काका.
का ळा काळा.
का ळा काळा.
का न कान.
का न कान.
खा ट खाट.
खा ट खाट.
गा ल गाल.
गा ल गाल.
घा व घाव.
घा व घाव.
घा म घाम.
घा म घाम.
घा र घार.
घा र घार.
च हा चहा.
च हा चहा.
चा क चाक.
चा क चाक.
च ला चला.
च ला चला.
छा न छान.
छा न छान.
छा या छाया.
छा या छाया.
जा गा जागा.
जा गा जागा.
झा ड झाड.
झा ड झाड.
झ गा जगा.
ज गा जगा.
ड बा डबा. ड बा डबा. ता ट ताट.
ता ट ताट.
ता जा ताजा.
ता जा ताजा.
ता क ताक.
ता क ताक.
ता र तार.
ता र तार.
दा दा दादा.
दा दा दादा.
घ डा घडा.
घ डा घडा.
ना क नाक.
ना क नाक.
न वा नवा.
न वा नवा.
पा ट पाट.
पा ट पाट.
पा य पाय.
पा य पाय.
पा स पास.
पा स पास.
प हा पहा.
प हा पहा.
पा न पान.
पा न पान.
फा र फार.
फा र फार.
फ ळा फळा.
फ ळा फळा.
बा बा बाबा.
बा बा बाबा.
बा ळ बाळ.
बा ळ बाळ.
भा त भात.
भा त भात.
मा सा मासा.
मा सा मासा.
मा मा मामा.
मा मा मामा.
रा जा राजा.
रा जा राजा.
रा जा राजा.
रा जा राजा.
मा न मान.
मा न मान.
शा ळा शाळा.
शा ळा शाळा.
स सा ससा.
स सा ससा.
सा प साप.
सा प साप.
ह वा हवा.
ह वा हवा.
हा त हात.
हा त हात.
ज्ञा न ज्ञान.
ज्ञा न ज्ञान.
का य काय.
का य काय.
का ठ काठ.
का ठ काठ.
का प काप.
का प काप.
का टा काटा.
का टा काटा.
खा ण खाण.
खा ण खाण.
खा स खास.
खा स खास.
खा च खाच.
खा च खाच.
गा व गाव.
गा व गाव.
घा ण घाण.
घा ण घाण.
घा णा घाणा.
घा णा घाणा.
घा स घास.
घा स घास.
चा ट चाट.
चा ट चाट.
डा व डाव.
डा व डाव.
डा स डास.
डा स डास.
डा ग डाग.
डा ग डाग.
डा वा डावा.
डा वा डावा.
ढा ल ढाल.
ढा ल ढाल.
ता ल ताल.
ता ल ताल.
ता ण ताण.
ता ण ताण.
ता प ताप.
ता प ताप.
ता स तास.
ता स तास.
दा णा दाणा.
दा णा दाणा.
दा स दास.
दा स दास.
धा प धाप.
धा प धाप.
धा ड धाड.
धा ड धाड.
धा र धार.
धा र धार.
ना ग नाग.
ना ग नाग.
ना च नाच.
ना च नाच.
ना त नात.
ना त नात.
पा त पात.
पा त पात.
पा क पाक.
पा क पाक.
पाच पाच.
पाच पाच.
पा टा पाटा. पा टा पाटा. फा टा फाटा.
फा टा फाटा.
बा क बाक.
बा क बाक.
बा ग बाग.
बा ग बाग.
बा ण बाण.
बा ण बाण.
भा स भास.
भा स भास.
भा र भार.
भा र भार.
वा डा वाडा.
वा डा वाडा.
शा प शाप.
शा प शाप.
शा ल शाल.
शा ल शाल.
सा र सार.
सा र सार.
सा ग साग.
सा ग साग.
सा फ साफ.
सा फ साप.
वा त वात.
वा त वात.
वा फ वाफ.
वा फ वाफ.
हा क हाक.
हा क हाक.
हा ड हाड.
हा ड हाड.
टा ळ टाळ.
टा ळ टाळ.
हा ल हाल.
हा ल हाल.